Vidarbha Marathwada सीमेला जोडणाऱ्या himayatnagar पळसपूर डोल्हारी सिरपल्ली जाणाऱ्या रस्त्याचे काम संबंधित ठेकेदाराने थातूर मातूर करून अर्धवट सोडले आहे. रस्त्यावरील पुलाचे काम देखील बोगस करून भर पावसाळ्यात रस्त्यावर सोलिंग गिट्टी अंथरली आहे. त्यातही माती मिश्रित मुरुम टाकून पुन्हा काम अर्धवट ठेवले आहे. त्यामुळे रस्त्यावर झालेल्या पावसाने चिखल निर्माण झाला असून ये जा करताना अनेक वाहने घसरून पडत आहेत. या प्रकाराला वैतागलेल्या पळसपूर डोल्हारी सिरपल्ली येथील गावकऱ्यांनी पुलानजीक रस्त्यावर बेश्रमाची झाडे लावून ठेकेदार, आमदार, खासदार यांचा जाहीर निषेध केला आहे. जर रस्ता पूर्ण नाही केला गेला तर लोकप्रतिनिधींना गावबंदी करून प्रसंगी विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकला जाईल असा इशाराही दिला आहे. himayatnagar ते सिरपल्ली या अंतर्गत रस्त्याच्या कामासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत 7 कोटीहून अधिकचा विकास निधी मंजूर झाला होता. यास जवळपास 3 वर्षाचा कार्यकाळ संपत येऊ लागला असताना रस्त्याचे काम अतिशय कासव गतीने सुरू आहे. औरंगाबाद येथील सिद्दीकी नावाच्या ठेकेदाराने या रस्ता कामाचा 12 वाजविले आहेत. कामाचा अवधी संपुष्टात येऊनही काम पूर्णत्वास आले नाही. त्यामुळे ठेकेदाराने या विभागाचे शाखा अभियंता, उपअभियंता तसेच कार्यकारी अभियंत्याला मॅनेज करून सुधारित मूल्यांकन करून निधी उचलून रस्त्याचे काम अर्धवट सोडल्याचा आरोपही नागरिकातून केला जात आहे. रस्ता कामाची गुणवत्ता अतिशय खराब असून रस्त्याचे व पुलाच्या कामाची अवस्था सुमार दर्जाची असल्याने गेल्या 8 दिवसापासून himayatnagar शहर व तालुका परिसरात पाऊस पडल्यानंतर या अंतर्गत रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले असून परिणामी ST महामंडळ बस येत नसल्यामुळे विद्यार्थ्याच्या शैक्षणिकाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. ठेकेदाराने रस्त्याचे काम अर्धवट सोडून पलायन केल्याने गावकऱ्यांनी संताप व्यक्त करत आमदार खासदार यांच्या नाकर्तेपणाबाबत निषेध करून रस्त्यावर बेश्रमाचे झाडे लावून आगामी काळात त्यांना गावबंदी करण्याचा इशाराही दिला आहे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. गुत्तेदाराचा जाहीर निषेध. या गुत्तेदाराला काळ्या यादीत टाका. या गुत्तेदाराला
लायसन रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
गुत्तेदाराचं लायसन रद्द करा.
या लोकप्रतिनिधींचा धिक्कार आहे. धिक्कार असो, धिक्कार असो.
लोकप्रतिनिधी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
लोकप्रतिनिधी मुर्दाबाद.
खासदार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आमची एक प्रमुख मागणी आहे, himayatnagar ते पळसपूर डोल्हारी शिरपल्ली जाणारा रस्ता गेल्या 4 वर्षापासून उकडून ठेवल्याने या गुत्तेदाराचा आणि लोकप्रतिनिधीचा आज आम्ही लोकशाही मार्गाने या ठिकाणी बेश्रमाचे झाडं लावून जाहीर निषेध करतो. कारण हा himayatnagar ते पळसपूर रस्ता आहे, या रस्त्याची एकूण लांबी आहे 11,990 किमी आणि याची अंदाजित किंमत आहे 730.24 कोटी. तर याच्यामध्ये कामाची सुरुवात केलेली आहे 7 रस्त्याला 4 वर्षे पूर्ण झालेले आहेत. तर 4 वर्षामध्ये कुठंही एकही पूल पूर्ण कंप्लीट झालेला नाही आणि जाण्यासाठी रस्तासुद्धा नाही. आज जवळपास किरकोळ अपघात सोडता एक मोठा ॲक्सिडेंट होऊन आज 4 महिने झाले तरी पण गुत्तेदार काम करत नाही. आज पळसपूरचा एक अपघाती घरात पडून आहे, तरी पण या गुत्तेदारांना कोणाचा पाठिंबा आहे? यासाठी माझी एकच विनंती आहे, या नांदेड जिल्ह्याचं जे पालकतत्व स्वीकारतात ते असे म्हणजे आज महाराष्ट्राचे कर्तृत्ववान आणि चांगले पालकमंत्री आम्हाला मिळालेत नांदेड जिल्ह्याला, गिरीशजी महाजन साहेब यांना माझी विनंती आहे की प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या या कामाची नांदेड जिल्ह्यात की आज हेच रस्ता नाही तर नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण परिस्थिती अशीच आहे. त्यामध्ये हा पळसपूर himayatnagar एक रस्ता आहे. या रस्त्यावर या गुत्तेदाराची सखोल चौकशी करून त्यांना काळ्या यादीत टाका, अन्यथा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकावर आम्ही 3 गावचे लोक विचार करून बैठका घेऊन बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेणार आहोत, अशी माझी शासनाला कळकळीची विनंती आहे.
रस्त्यामुळं आम्हाला बस येणार नाही, कारण की कुठं बस आली तर कुठं पंक्चर फेर वगैरे झाली तर आम्ही काय जबाबदारी घेऊ? कारण आम्ही घरी बसून आहोत, कारण की या रस्त्यामुळं. रस्ता हे जर चांगला असता तर बस येऊ शकत होती. आणि एखादा जर इमर्जन्सी पेशंट असला तर त्यांनी कसं करायचं? आमच्या तर गावात काही की दवाखाना नाही आहे, मग आम्ही काय करायचं? सर्व गावातले लोक यांनी काही की सर्व गावातले लोकांनी बैठक घेतली होती की रस्ता करा म्हणून. आणि या खासदार आमदारांना का कळत नाही की रस्ता इकडला नाही आहे म्हणून? नुसतंच म्हणतात का निवडून द्यावा निवडून द्यावा. काय द्यायचं आहे निवडून यांना?
विद्यार्थ्यांना काय त्रास होतोय?
विद्यार्थ्यांना शाळेसाठी खूप त्रास होतो. शाळेत जाण्यासाठी काहीच नाही आहे आम्हाला. एखादी वाहतूक नाही, ॲटो नाही, वाहन नाही, कोणतंच बस पण येत नाही आहे रस्त्यामुळं. रस्ता खूप असा हे झाला आहे की या रस्त्याकडे पाहून सुद्धा आम्हाला भीती वाटत आहे की कुठं पंक्चर झाली तर काय करावं बस.
मी सुनील पाटील बोलतो डोलारीवरून. की आमच्या गावामध्ये आमच्या MLA आमदार माधवराव पाटलानं सगळ्याची एक मिटिंग घेतली होती, पळसपूर, डोल्हारी, शिरपल्ली तीन गावच्या लोकांची एक, आणि त्याच्यात एक शिंदे म्हणून एक बरोबर अभियंता इकडला या रोडचं काम पाहणारा, त्यांना अशी आम्हाला गावी दिली होती की बुवा तुमचा 8 दिवसात रोड चालू करू, बरोबर, हां, मेपर्यंत तुमचं काम फायनल होणार. त्याच्या बाद आम्हाला तुमचा माधवराव भेटला नाही, तुमचा शिंदे पण नाही भेटला, आणि ते चोर तर भेटलाच नाही ठेकेदार या रोडचा.
कोणीच नाही भेटलं. आणि हे दैना अशी चालू आहे. आज आमच्या घरचे, माझ्या स्वतःचे लेकरं 4 शाळेमध्ये आहेत, या लागले गाडीवाले आर्थिक पिळवणूक करायला लागले. यायला 50 रुपये आहे ना भाडं केलं गाडीला. बस या लागली, बस तिथं थांबते, कुठं तरी थांबते. हॅलो दळवी साहेब आहेत आमच्याकडे, हॅलो सर लेकरं आमचे कुठे आहेत? आम्ही फोन लावून विचारतो, सर आज बस येणार नाही. इथून घेऊन जातात आणि तिकडे सोडून देतात. कोण आणायचे जाऊन? आमदारांना आणायची, खासदारांना आणायची, का आम्ही आणायची?
मी बाबूराव संभाजी शिरफुले, पळसपूर येथील नागरिक आहे. गेल्या 4 वर्षापासून या रोडचं काम चालू आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत हे काम चालू आहे. 4 वर्षापासून हा रोड उकडून ठेवलेला आहे आणि 4 वर्षापासून काहीही केलेलं नाही. आणि जे काम सुरू झालं होतं, माती मिश्रित मुरुम टाकला, त्यामुळं खूप चिखल झाला. चिखल झाल्यामुळं शाळेतल्या विद्यार्थ्यांना अतोनात त्रास होत आहे. ST या ठिकाणी चालत नाही, ST येत नाही. त्याचबरोबर जे ॲटो आहेत, ॲटोमध्ये 50 ते 60 विद्यार्थी त्या ॲटोमध्ये कोंबतात आणि himayatnagarच्या शाळेमध्ये घेऊन जातात. त्यामुळं अपघात बरेच झालेले आहेत. आमच्या गावातला एक माणूस अक्षरशः आज बेडवर पडून आहे की त्याला त्रास चालू शकत नाही. आणि लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी मिटिंग घेतली, पण त्या मिटिंगमधून निष्पन्न काहीच झालं नाही. उपोषणसुद्धा केले, himayatnagarला उपोषण केलं, लोकप्रतिनिधी त्या उपोषणाला भेटसुद्धा दिली नाही. शेवटी उपोषण सोडावं लागलं. मग या लोकप्रतिनिधीला आम्ही काय म्हणून मतदान करायचं, कशासाठी करायचं? जर आमच्या समस्या सोडत नसतील तर त्यांना गावबंदी होईल, त्यांना आमच्या गावात येऊ देणार नाही. कारण जे वयोवृद्ध आहेत, त्याचबरोबर जे महिला भगिनी आहेत की त्यांना गर्भवती महिला आहेत, या महिलांनी आणि वृद्ध माणसांना दवाखान्यात नेण्यासाठी कशा पद्धतीनं या ठिकाणी घेऊन जावं, हा फार मोठा बिकट प्रश्न या पळसपूर डोल्हारी himayatnagar या रोडवर निर्माण झालेला आहे. अनेक गाड्या पडल्या, अनेक गाड्या स्लिप झाल्या, अनेक अपघात झाले आणि त्यामुळं दुखापत झाली. बिचारी ही जनता, भोळी बाबडी जनता हे सर्व सहन करत आहेत. कुठंतरी शासनानं नोंद घ्यावी, त्या गुत्तेदाराला, हरामखोराला या ठिकाणी तर येऊ देऊ नये. कारण हा सिद्दीकी नावाचा जो गुत्तेदार आहे त्याचं लायसन रद्द करावं, आमची मागणी आहे. या विभागातील सर्व जनतेची मागणी आहे. कारण 4 वर्षापासून हा व्यक्ती काम सुरू करतोय आणि हे लोकप्रतिनिधी त्याला पाठीशी का घालत आहेत? जवळपास 7.5 कोटीचं बजेट मंजूर झालेलं आहे आणि या ठिकाणी एक कोटीचं सुद्धा मटेरियल पडलेलं नाही. आणि हा पूल बघताय तुम्ही, बाजूला बाजूला पूल निकृष्ट दर्जाचा आहे. या ठिकाणी
पुढची भूमिका काय असेल? पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका काय राहील?
आता आमची पुढची भूमिका आहे की लोकशाही मार्गाने आम्ही उपोषण अजूनही करू, उपोषणाला बसू, त्याचबरोबर निदर्शनास आणून देऊ की या ठिकाणच्या समस्या शासनाला निदर्शनास आणून देऊ. शासनानं विचार केला पाहिजे आणि लोकप्रतिनिधीनं सुद्धा जर आमच्या गावाला मतदान मागण्यासाठी यायचं असेल तर आमच्या या गोरगरीब जनतेचा विचार केलाच पाहिजे.
विनंती करतो आम्ही त्यांना की तुम्ही पळसपूर डोल्हारी या रोडनं एकदा पायी चालून यावं आणि काय त्रास आहे इथल्या जनतेला हे वास्तविक पाहावं.